नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाशिवाय जीवन नाही. अक्षराचे ज्ञान हे बालपणापासून घेऊन शिक्षण हे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आज सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. मराठा समाजाच्या युवक युवतींमध्ये शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यास आज समाजाचे पदाधिकारी प्रयत्न करत आहेत. अनेक युवक युवती उच्च पदावर पोहोचण्यासाठी सर्वांचं मोठं योगदान लाभत आहे. मराठा आणि मराठी यांच्यातील दुरावा दूर करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. आधुनिक युगात शिक्षणाचं महत्त्व सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. सीमा भागातील मराठा समाजाच्या उन्नतीसाठी मी प्रयत्न करीत राहणार असल्याचं प्रतिपादन माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. बोरगाव इथं नरसू घोटकिंडे यांच्या घरी आयोजित मराठा समाजाच्या गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ प्रसंगी काकासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. या प्रसंगी समाजाला मार्गदर्शन करताना काकासाहेब पाटील यांनी मराठा समाजातील त्रुटी दूर करून समाज एकसंघ होण्यासाठी सर्वांचे प्रयत्न असणे गरजेचं आहे असं म्हटलं. समाजातील युवक युवतींना शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आज शिक्षण असेल तर आपण काहीही साध्य करू शकतो. समाजातील समस्या, अनक्षरता, अंधश्रद्धा दूर होऊन उत्तम समाज निर्मितीसाठी प्रयत्न करूया. नाविन्यता आणि संशोधन हे आपले नैतिक कर्तव्य समजून सर्वांनी प्रयत्न केले तर नक्कीच समाजात एक वेगळं स्थान आपण निर्माण करू शकतो, असं शेवटी माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी म्हटलं. या प्रसंगी मराठा समाजाची मुलगी म्हणून पूर्वा निकम यांना PhD मिळाल्याबद्दल, मोहन पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल, तर शिवानी दबडे ही मुलगी BSc परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल समस्त मराठा समाजाच्या वतीनं काकासाहेब पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. याप्रसंगी मलिकवाडचे बाळासो पाटील, शंकरदादा पाटील, अनिल माने, सोनू कदम, प्रकाश कदम, अशोक हेगडे, विलास लोखंडे, तानाजी बेलवडे, संजय चौगुले, जितेंद्र चेंडगे, शिवाजी निकम, वरुण कुलकर्णी, रामचंद्र पाटील, नायकू भोसले, अजित माळी, मारुती निकम, बाबासो निकम, अण्णासो पवार, नरसू घोटकिंडे, SB Patil, Raju Waskar, Prakash Waskar, Raosaheb Phakande, Balu Ghotkinde यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी ओमकार घोटकिंडे यांनी सर्वांचे आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आणि साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या अध्यक्षतेखाली अतिशय सुंदर हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्नेहभोजनाचा आस्वाद घेण्याच्या दृष्टीनं सगळेजण एकत्र आलात. त्यामुळं सर्वप्रथम आपले मार्गदर्शक आणि निपाणी भागाचे कृतिशील माजी आमदार आदरणीय काकासाहेब पाटील यांचं आपण मनपूर्वक स्वागत करूया. सोहळ्यामध्ये तुम्ही आलात त्याबद्दल आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो. या स्नेह भोजनाच्या निमित्तानं खरं तर आपल्या घरातली मुलं मुली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उंचीवरती जातात आणि त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप सातत्यानं आपल्या मार्गदर्शकांनी मारावी आणि त्यांना नवी ऊर्जा मिळावी की त्या ऊर्जेच्या सामर्थ्यानं ती आणखी उंच जावी आणि त्याचा अभिमान तुम्हा आम्हाला सर्वांना वाटावा, याच्यासाठी काही छोटेसे सत्कार या ठिकाणी आयोजित केले. छोटेसे म्हणण्यापेक्षा आपल्या समाजाला तुम्हा आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान वाटावा, कौतुक वाटावं आणि आपल्या समाजातल्या एका मुलानं मुलीनं जे यश संपादन केले ते इतर मुला मुलींना प्रेरणादायी व्हावं अशा पद्धतीचे सत्कार एक दोन आपण आयोजित केलेले आहेत. त्या सत्काराच्या निमित्तानं मी आदरणीय आपले मार्गदर्शक माजी आमदार काकासाहेब पाटील साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी पहिला सत्कार आपल्या अमृत हस्ते करायचा आहे. तो कुमारी पूर्वा पुंडलिक निकम या मुलीचा कराय. खरोखर साहेब अभिमान वाटावा. फिजिक्समध्ये MSc PhD तिने केलं आणि फिजिक्समधली PhD ही विशेष असते, जे केमिस्ट्री आणि मॅथ्स सहज शक्य असतं, पण
अभ्यास करून चांगल्या अशा प्रकारची गुणवत्ता दाखवून त्या पदव्या संपादन केलेल्या आहेत. त्याबद्दल त्या दोन मुली आणि एक मुलगा यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे आपल्या समाजाला अजून समजून देणं महत्वाचं आहे. कारण काय आहे की न खींचो तलवार को निकालो ना, जब तोप मुकाबिल है तर निकालो अखबार. लेखणी बाहेर काढणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण एक आपला दबदबा निर्माण करणं गरजेचं आहे. दुर्दैवानं काय झालेलं आहे, त्या आमच्या सीमा प्रश्नामुळं मराठी आणि मराठा यांच्यात दरी पडत चाललेली, दरी मुजून आपण भाग. तर तुमच्या नेतृत्वाखाली ते काम चालू राहू, आम्ही तुम्हाला सहकार्य करत राहू. तर अतिशय निरपेक्ष वृत्तीनं आपल्या समाजाचं काहीतरी एक चांगलं वळण यावं त्यासाठी कदम सर प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी मी अभिनंदन. राजकारणामध्ये बाळासाहेब वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा संपर्क आहे, त्या लोकांच्या भावना त्यांच्या प्रती चांगल्या अशा प्रकारच्या आहेत. मी सुद्धा वैयक्तिक त्यांना मार्गदर्शक म्हणून मानतो.
<laughs> नाही, एवढं कुठलं असं नाही. एखादी गोष्ट जरी चूक किंवा बरोबर ती निदर्शनाला जरी आणून दिली तरी त्याचा परिणाम चांगल्या अशा प्रकारचा होतो. ते आपल्या गुणवत्तेचं, समाजाचं अस्तित्व टिकलं पाहिजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.